आणि अशा पद्धतीने Sprouts And Veggiesच्या माध्यमातून हे वृक्षारोपण होणार आहे शाळेमध्ये.
इकडून खांडा थांब दे इकडे.
आणि अशा पद्धतीने झाडं लावण्याचं काम सुरू झालंय.
झाड थोडं पुढे घ्या ना, भीती घ्या का घेऊ घ्या लावून चला आता.
अजून थोडंसं करा खोल.
मोठं झाड आहे ते, मोठं झाड आहे, खांडा. त्याचं प्लास्टिक खालून कट करावं त्याचं.
नाही ते. आणि अशा पद्धतीने शाळेतलं वृक्षारोपण संपन्न होत आहे. आणि अशीच आम्ही ह्या वर्षी 260 झाडं लावणार आहोत Sprouts And Veggiesच्या टीमच्या वतीने. शाळेतील वृक्षारोपण झालं आहे. आणि अशी काठी लावून हे पेरूच्या झाडाचं वृक्षारोपण झालेलं आहे.
एकदम ढिल्ल बांधावं का तेवढे लहान
अशा पद्धतीने एकदम प्रॉपर पद्धतीने
नको यार, शूटिंग यार, राहू दे यार.
झाडाचं झाड लावून झालेलं आहे. एकदम खेळीमेळीच्या वातावरणात
पाऊस यायला लागला, काहीच काम तिला खाली आणून बिजी तिला पण खाली.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे.
चालू भरणार.
सगळे महिला पुरुष पोरं एकदा फोटो मध्ये या, म्हणजे मला फोटो द्यायला बरा पडेल.
आणि आमची संपूर्ण टीम वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात व्यस्त आहे. Sprouts and Veggies mens and womens. अशा प्रकारे वृक्षारोपण चालू आहे.
तुम्ही ते उभे राहा, मी काय करू? झाड लावायला का माणसं मारायला?
आणि अशा प्रकारे आज 1 जुलै माझा वाढदिवस संपन्न झाला आहे. Thank you all the members, thank you Vikas sir, thank you Suryavanshi sir, thank you madam, thank you so much all the team.